बदलापूर मधल्या ज्या शाळेमध्ये ही सगळी संतापजनक घटना घडली त्या शाळेकडे आंदोलकांचे वळले आणि आधी शाळेचं गेट सोडून बघता बघता आंदोलक शाळेत शिरले ओएसिटीच्या तज्ज्ञांनी आय व्ही एफ उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा आणि शाळेतील दिसेल त्या वस्तूंवर आंदोलकांनी आपला संताप व्यक्त केला खिडकीच्या काचा बेंच अशा सगळ्या वस्तूंची तोडफोड झाली याच शाळेत आंदोलनानंतर पहिल्यांदाच एबीपी माझाचा प्रतिनिधी केला आणि काय दिसलं पहा आदर्श महाविद्यालयात आद अल्पवयीन मुलींवरती अत्याचार केल्यानंतर या ठिकाणी बदलापूरकरांचे नागरिक आहेत हे आक्रमक झाले होते आणि त्यांनी आदर्श महाविद्यालयात आद काही वेळांपूर्वीच या ठिकाणी तोडफोड केलेली आहे आपण ही दगड पाहू शकता या दगडांनी शाळे ची जी संपूर्ण नैस्य नाबूद करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे शाळेतले जे वर्ग आहेत त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात तोडफोड झाल्याचा पाहायला मिळत आहे हा शिशू वर्ग आहे आणि या शिशू वर्गात देखील आपण पाहतोय साहित्यांची या ठिकाणी मोडतोड करण्यात आलेली आहे शाळेच्या ज्या काचा आहेत त्या तोडण्यात आलेल्या आहेत महत्त्वाचं म्हणजे शाळेतलीच प्रत्येक जी खोली आहे ती अशाच प्रकारे द्रुप या ठिकाणी पाहायला मिळत आहे संपूर्ण शाळेची तोडफोड झाल्याचं पाहायला मिळत आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दगड ही येथील नागरिकांनी येऊन या ठिकाणी टाकल्याचं पाहायला मिळत आहे मी संपूर्ण शाळेत आपल्याला एकदा दाखवू शकतो की या ठिकाणी शाळेमध्ये पेट्रोल टाकून ही शाळा पेटवण्याचा देखील प्रयत्न आंदोलनकर्त्यांकडनं झाल्याचं पाहायला मिळत आहे एकदम रौद्र स्वरूप या ठिकाणी आंदोलनकर्त्यांचं पाहायला मिळत आहे ही जो कॅन आहे या कॅनमध्ये पेट्रोल आहे ज्याचा स्मेल येतो आहे वास येतो आहे आणि या ठिकाणी हे पेट्रोल टाकून शाळा कुठेतरी जाळण्याचा प्रयत्न आंदोलनकर्त्यांचा होता वेळीच या ठिकाणी पोलिसांनी धाव घेत त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे मी सध्या या शाळेच्या रूम मध्ये आहे ही परिस्थिती आपण पाहतोय की संपूर्णपणे आंदोलनकर्त्यांनी तोडफोड करत शाळेच्या काचा आणि कुठं साहित्य आहे हे निसराभूत केल्याचं पाहायला मिळत आहे हीच परिस्थिती सगळीकडे आहे लोखंडी ग्रिल तोडून आंदोलनकर्ते आतमध्ये शिरले होते आणि शाळेची ही संपूर्णता मोडतोड झाल्याचं पाहायला मिळत आहे त्यामुळे आता तरी ही या ठिकाणची परिस्थिती नियंत्रणात आली असली तरी शाळा परिसराचा जो रस्ता आहे या ठिकाणी निर्बंध लावण्यात आलेले आहेत ला त्या ठिकाणची जी वाहतूक आहे इतर मार्गांवरनं वळवण्यात आलेली आहे पोलिसांकडनं या ठिकाणी जाणारे जे संशयित आहेत त्यांची देखील धरपकड सुरू केलेली आहे शाळा परिसरात आता मोठा बंदोबस्त पोलिसांकडून लावण्यात आलेला आहे वाढीव कुमक ही देखील मागवण्यात आलेली आहे त्यामुळे या ठिकाणी जरी परिस्थिती नियंत्रणात असली तरी या ठिकाणी मोठा हल्ला शाळेवरती झालेला आहे एकूणच आंदोलनकर्त्यांनी ही संपूर्ण शाळा जाळण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळत आहे व्हिडिओ जर्नलिस्ट जयस्वालच मी सुरज सावंत एबीपी माझा मुंबई एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट